नमस्कार बालमित्रांनो, आजच्या आपल्या गोष्टीचे नाव आहे संकटात धावून आलेली बुद्धी. एका सुंदर टेकडीच्या पायथ्याशी आनंदवन नावाचे एक छोटंसं पण सुखी गाव होते. या गावातील लोक खूप मेहनती आणि निसर्गावर प्रेम करणारे होते. आनंदवनचे वैशिष्ट्य म्हणजे तिथे पिकणारे मधुर आणि रसाळ आंबे. गावकऱ्यांचे उत्पन्न मुख्यतः या आंब्यांवरच अवलंबून होते. आनंदवन आणि जवळच्या मोठ्या बाजारपेठेला जोडणारा एकच मार्ग होता, तो म्हणजे गावाजवळच्या नदीवरील लाकडी पूल. यावर्षी पाऊस खूप लवकर आणि जोरदार सुरू झाला, पण नदीला आलेल्या पुरामुळे गावकऱ्यांच्या आनंदावर विरजण पडले. एका रात्री मुसळधार पावसामुळे नदीचा प्रवाह प्रचंड वाढला. पहाटे गावकऱ्यांनी पाहिले तर त्यांना धक्काच बसला. त्यांच्या जीवनरेषेसारखा असलेला तो लाकडी पूल मधोमध तुटला होता. आता खरी समस्या उभी राहिली होती. आठवड्यातून एकदा भरणारा मोठा बाजार 2 दिवसांवर होता आणि या बाजारात आंबे विकल्याशिवाय गावकऱ्यांना पुढील आठवड्याचे धान्य खरेदी करता येणार नव्हते. शिवाय पिकलेले आंबे लवकरच खराब होणार होते. गावचे प्रमुख काका यांनी त्वरित गावकऱ्यांची बैठक बोलावली. आता काय करायचे? पूल तुटला आहे. दुसऱ्या मार्गाने बाजारात जाण्यासाठी 3 दिवसांचा प्रवास करावा लागेल. तोवर आंबे खराब होतील, एक म्हातारा गावकरी हताशपणे म्हणाला. काही तरुण गावकऱ्यांनी मोठाले दोरखंड आणले आणि पलीकडे फेकण्याचा प्रयत्न केला, पण नदीचा वेग इतका जास्त होता की दोरखंड स्थिर राहू शकत नव्हते. काही जणांनी मोठी लाकडी ओंडके नदीत टाकून तात्पुरता पूल बनवण्याचा प्रयत्न केला, पण ते ओंडके पाण्याच्या प्रवाहाने दूर वाहून गेले. शारीरिक शक्ती आणि जोर लावण्याचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. गावकरी पूर्णपणे निराश झाले. या गर्दीत वीरू नावाचा एक लहान पण हुशार मुलगा शांतपणे उभा राहून नदीच्या प्रवाहाचे आणि तुटलेल्या पुलाचे निरीक्षण करत होता. वीरूचे वय जेमतेम 10 वर्षांचे असेल, पण त्याची बुद्धी मोठी होती. त्याने पाहिले की पूल तुटला असला तरी पुलाचे दोन्ही बाजूचे आधारस्तंभ अजूनही मजबूत आहेत. वीरू धावत काकांकडे गेला आणि म्हणाला, काका, मला एक युक्ती सुचली आहे, पण त्यासाठी आपल्याला ताकद नाही तर वस्तूंच्या नैसर्गिक गुणांचा वापर करावा लागेल. काकांनी त्याला जवळ घेतले आणि विचारले, बोल वीरू, काय युक्ती आहे तुझ्याकडे? काका, आपल्याला नदीच्या प्रवाहाशी लढायचे नाही तर त्याला वापरायचे आहे. तुम्ही काही मजबूत, लांब पण वजनाने हलके असणारे केळीचे खोड म्हणजे केळखोड आणि खूप लांब दोरखंड जमा करू शकता का? केळीचे खोड वजनाला हलके असते आणि ते पाण्यात बुडत नाही. गावकऱ्यांनी लगेच भरपूर केळीचे खोडे आणि मजबूत दोरखंड आणले.
वीरूने ते खोडे एका रांगेत व्यवस्थित एकत्र बांधून एक लांब तरंगता मंच तयार केला. यानंतर वीरूने नदीच्या प्रवाहाचा वेग न पाहता प्रवाहाच्या दिशेने पलीकडच्या किनाऱ्यावर असलेल्या एका मोठ्या वडाच्या झाडाकडे एक हलका पण लांब दोरखंड फेकण्यासाठी एका मजबूत गावकऱ्याला सांगितले. गावकऱ्याने अचूक नेम साधून दोरखंड पलीकडे फेकला. आता वीरूने तयार केलेल्या केळीच्या खोडांचा तरंगता मंच पुलाच्या सुरक्षित भागाला एका टोकाने बांधला आणि दुसऱ्या टोकाने तो पलीकडच्या झाडाला बांधला. हा पूर्णपणे मजबूत पूल नव्हता, पण तो एक तरंगता सुरक्षित आधार बनला. तो पाण्यावर तरंगत राहिला आणि मजबूत दोरखंडामुळे स्थिर होता. आता आपण या तरंगत्या मंचावरून आपले आंब्याचे पेटारे हळूवार पलीकडे सरकवू शकतो, वीरू म्हणाला. केळीचे खोड वजन पेलतील आणि दोरखंड सुरक्षितता देतील. चला, कामाला लागा. गावकऱ्यांनी वीरूचे ऐकले. त्यांचे आंब्याचे पेटारे सुरक्षितपणे पलीकडे पोहोचले. त्यांचा माल वेळेत बाजारात पोहोचला आणि चांगल्या भावाने विकला गेला. बाजार करून परत आल्यावर गावकऱ्यांनी वीरूचा सत्कार केला. त्यांनी समजले की कठीण प्रसंगी फक्त ताकदीचा उपयोग होत नाही, तर शांतपणे विचार करून धावून आलेली बुद्धीच खरी तारणहार ठरते. कथेचे तात्पर्य: शारीरिक शक्ती आणि घाईगडबडीपेक्षा शांत मन आणि योग्य वेळी वापरलेली बुद्धी ही नेहमीच मोठी संकटे सोडवण्यासाठी सर्वात प्रभावी ठरते. जेव्हा समस्या मोठी वाटते, तेव्हा एक पाऊल मागे घेऊन उपलब्ध साधनांचा आणि नैसर्गिक नियमांचा विचार करा, कारण जिथे ताकद थांबते तिथे बुद्धीचा मार्ग सुरू होतो. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू एका नव्या गोष्टीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नवनवीन गोष्टी शिकत रहा.